नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, करोडोंची संपत्ती, करोडोंचं संपत्तीचं नेटवर्क, त्याचप्रमाणे खूप सारे दागिने आणि गिरीश महाजनांचा सगळा संपत्तीचा काळा चिठ्ठा समोर आलेला. किती संपत्ती आहे गिरीश महाजनांची, कसे आलेत हे सगळे प्रकरण बाहेर, बघणार आहोत आजच्या या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, Prafulla Lodha याने आपण एक बटन जर दाबलं तर सगळी प्रकरणं बाहेर येतील असं म्हणत Girish Mahajan यांच्यावर देखील मोठे घणाघाती आरोप केलेले आहेत. Prafulla Lodha आणि Girish Mahajan यांचं कनेक्शन काय आहे हे आपण गेल्या काही व्हिडिओजमधनं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. प्रफुल्ल कारनामे या आपल्या 2 एपिसोडच्या सिरीजमध्ये तुम्हाला ते व्हिडिओज किंवा ते कारनामे बघायला मिळाले असते. त्यामध्ये Prafulla Lodha आणि Girish Mahajan यांची मैत्री झाली, नंतर ते विभक्त झाले, परत मैत्रीत आले, आता परत विभक्त होतात. गिरीश महाजनांमुळे Prafulla Lodha अडचणीत येतोय, Prafulla लोढांमुळे Girish Mahajan अडचणीत येतात. पण या सगळ्यांच्या वादात आता Girish Mahajan यांची नेमकी संपत्ती किती, कशी, कुठे, ह्या सगळा लेखाजोखा हा मुंबई तक यांनी प्रसिद्ध केला.
परिणामी.
काय आहे या सगळ्या गोष्टींमध्ये ते जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधनं. तर मंडळी, या प्रकरणावर आता राजकीय नेते बोलायला लागले. Girish Mahajan यांच्या संपत्तीवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येतात. ज्या पद्धतीने Girish Mahajan 2014 मध्ये पहिल्यांदा मंत्री झाले होते, त्यानंतर 2000 मध्ये आणि 2022 मध्ये महाराष्ट्राचं सत्तांतर झालं, तिथेही त्या मंत्रिमंडळात Girish Mahajan हे होते. ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस पुन्हा राज्याचे मुख्यमंत्री झाले त्यावेळेस सुद्धा Girish Mahajan मंत्री झाले. तर 2 निवडणुका लढून निवडणूक आयोगाला Girish Mahajan यांनी शपथपत्र दिली होती. त्याच्या आधारावर 2014चा एक आणि 2024चा एक, 10 वर्षाच्या संपत्तीमध्ये किती अंतर आहे हे बघण्याचा प्रयत्न या ठिकाणाहून करूयात. तर या शपथपत्रांचा आपण एक प्रकारे कंपॅरिझनच या ठिकाणी आपण करायचा प्रयत्न करतो आहोत. 2024 मध्ये Girish Mahajan यांनी सांगितलं होतं की 11,30,000ची रोकड आहे, 47 कोटी रुपयांच्या ठेवी आहेत. त्याचबरोबर त्यांच्याकडे असलेली कॅश ही 11 लाख आहे, सोनं 2 कोटी 12 लाखाचं आहे, ठेवी त्यांच्या 47 कोटी रुपयांच्या आहे. म्हणजे यामध्ये शेअर्स किंवा वेगवेगळ्या प्रकारात त्यांनी गुंतवणूक केलेली आहे. 47 कोटींची ठेव ही 2024 मध्ये कशी वाढली हे आपण या व्हिडिओमधनं जाणून घेतो आहोत. त्याआधी त्यांनी जे शपथपत्र दिलंय त्यामध्ये वैयक्तिकरित्या 2024 मध्ये त्यांची जंगम मालमत्ता ही 5 कोटी रुपयांची होती, स्थावर मालमत्ता 45 कोटी रुपयांची होती आणि 1 कोटीचं कर्ज त्यांनी दाखवलं होतं. तर 2024 मध्ये 5 कोटी 68 लाखाची स्थावर मालमत्ता, 45 कोटीचं कर्ज, 45 कोटीचं कर्ज आणि 1 कोटी माफ करा, स्थावर मालमत्ता ही 45 कोटीची आणि कर्ज हे 1 कोटीचं असं त्यांनी त्यांच्या शपथपत्रात नमूद केलेलं होतं. त्याचबरोबर ही जी काही सगळी संपत्ती आहे या संपत्तीमध्ये जामनेरमध्ये त्यांचं घर, त्याचबरोबर निवासस्थान मामाने गिफ्ट केलेलं सांगतात ते, मुंबईतलं अंधेरीतलं घर आहे. त्याचबरोबर त्यांच्या महाजन दाम्पत्याकडे बंदुकीचा परवाना आहे. देवपिंपरी, पळसखेड, मेहरुणत या ठिकाणी त्यांच्या जमिनी आहेत आणि हे सगळे शपथपत्रामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर त्यांचं जे घर आहे ते घर त्यांच्या मामांनी त्यांना गिफ्ट केल्याचं ते सांगतात. गिफ्ट डीड या ठिकाणी करण्यात आल्याचं देखील समोर येत आहे आणि त्या शपथपत्रामध्ये त्या गोष्टीचा उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यांच्याकडे एक बंदूक असल्याचं देखील सांगितलं जातं आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांच्याकडे वडिलोपार्जित जमीन सुद्धा आहे. मग त्या कुठे कुठे आहेत? तर देवपिंपरी, पळसखेड, मेहरुणत या ठिकाणी त्यांच्या त्या वडिलोपार्जित जमिनी असल्याचं या शपथपत्रामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. काही गावांच्या शिवारामध्ये त्या जमिनी आहेत, लाखो कोटी कोट्यावधींच्या त्या जमिनी असल्याचं सांगितलं जात आहे. तर त्या जमिनी फक्त एकरामध्ये नाही आहेत, तर त्या हेक्टेअरमध्ये जमिनी आहेत आणि त्या जमिनी किती मोठ्या असू शकतात ते देखील या ठिकाणी समोर येतात. तर 2024 मध्ये वार्षिक उत्पन्न त्यांचं किती होतं ते प्रतिज्ञापत्रात त्यांनी नमूद केलेलं होतं. ते 12वी पास झालेले आहेत, त्यांना BSc ला प्रवेश घेतलेला होता, परंतु त्यांनी BScचं शिक्षण पदवीचं शिक्षण हे पूर्ण करू शकलेले नाही आहेत. तर आता त्यांच्या 2014च्या शपथपत्राबद्दल बोलूया. त्यावेळेस 2014 मध्ये त्यांच्याकडे 4,55,000 रोकड होती, इनोव्हा गाडी होती 10 लाखाची, सुझुकीची गाडी होती 30,000ची. हे 2014 मधली त्यांची संपत्ती आहे. त्यांच्याकडे 23 लाख रुपये, 23,46,000चे रोख रक्कम होती, रोखे होते, रिव्हॉल्वर होती. त्याचबरोबर त्यांची इतर जी मालमत्ता आहे ती मालमत्ता देखील या दरम्यान 2014 मध्ये अतिशय कमी होती. त्यामध्ये स्थावर मालमत्ता, ठेवी, त्याचबरोबर त्यांचे रोखे हे किती होते, काय होते हे देखील समोर आलेलं आहे. 65,000ची रिव्हॉल्वर त्यांच्याकडे असल्याचं त्या शपथपत्रात 2014 मध्ये नमूद करण्यात आलेलं होतं. निवडणूक आयोगाला दिलेल्या या शपथपत्रामध्ये Girish Mahajan यांनी त्यांच्या पत्नीकडे 1 किलो 750 ग्रॅम सोनं, किंमत 50,75,000, 2 किलो चांदी, त्याची किंमत 1 लाख रुपये हे 2014 मध्ये नमूद करण्यात आलेलं होतं. पण ह्या गोष्टींचा उल्लेख या ठिकाणी 2024 मध्ये करण्यात आलेला नाही. सोनं हे जशाला तसं सोनं त्याचा भाव किती आहे, 800 ग्राम सोनं हे 24,65,000 आहे, तर 2 किलो चांदी ही 1 लाख रुपयाची 2014च्या शपथपत्रामध्ये. 2024च्या शपथपत्रामध्ये या सगळ्या गोष्टींचा उल्लेख जास्तीचा आढळून येतो. तर अशा पद्धतीचे 2024 आणि 2014 या 10 वर्षांमध्ये कोट्यावधी रुपयांची संपत्ती ही Girish Mahajan यांची वाढ हे सध्या समोर येत आहे. आणि त्यामुळे Girish Mahajan यांच्याकडे ही संपत्ती इतकी कशी वाढली, 10 वर्षात इतकी कशी वाढली? महाजनांच्या मुलीकडे दागिने आहेत, 35 ग्रॅम सोनं आहे, त्याचबरोबर त्याचा देखील यामध्ये उल्लेख करण्यात आलेला होता. स्वतःकडे असलेले त्यांचे दागिने आहेत, स्वतःकडे असलेले त्यांचे सोन्याचे आणि इतर दागिने आहेत. महाजन कुटुंबियांकडे 1,28,87,000 रुपयांचे सोने चांदीचे दागिने असल्याचं त्या शपथपत्रात 2014 मध्ये नमूद करण्यात आलेलं होतं. आता त्यांची जंगम मालमत्ता 2014 मध्ये 19,06,31,000 होती, जी 2024 मध्ये डबल टिबल वाढलेली आहे, दुप्पट तिप्पट ती वाढ झालेली आहे. तर त्यांचा कर्जाचा विचार जर केला तर महाजन कुटुंबियांवर वेगवेगळ्या बँक, वित्तीय संस्थांचे मिळून 35,82,000 रुपयांचं कर्ज हे त्यावेळेस होतं असं त्यांनी त्यामध्ये नमूद केलेलं होतं. त्याचबरोबर त्यांची जी काही सगळी पूर्ण संपत्ती आहे ती 2014च्या तुलनेत 2024 मध्ये किती मोठ्या प्रमाणात वाढली आहे हे सगळं या दोन्ही शपथपत्रांच्या आधारे समोर येत आहे. तर मंडळी, या 10 वर्षांमध्ये Girish Mahajan यांची जी झालेली प्रगती आहे ती प्रगती बघता डोळ्याचे पारणे फिटतील. प्रत्येकाला वाटतंय की अशीच प्रगती आपण केली पाहिजे, पण ही प्रगती कशी झाली, मंत्री होईपर्यंतचा प्रवास त्यांचा कसा राहिला, या सगळ्या गोष्टी या माध्यमातून आपण जाणून घेतलेल्या आहे. तर Girish Mahajan यांच्यावरती Lodha यांनी केलेले आरोप याबद्दल तुम्हाला काय वाटतं? Girish Mahajan यांची जी सीडी आहे, खडसे ज्याबद्दल नेहमी बोलत असतात की महाजनांची एक सीडी आहे, महाजनांची एक सीडी आहे, मग ती सीडी कुणाकडे आहे? मग ती सीडी Prafulla Lodhaकडे आहे का? तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.